देश के सबसे युवा मतदाताओं के लिए आना अपने आप में ऊर्जा से भर देने वाला है। मैं आप सभी को राष्ट्रीय मतदाता दिवस की बहुत बहुत बधाई देता हूं। साथियों, 18 से 25 वर्ष की आयु ऐसी होती है जो किसी का भी जीवन बहुत से बदलावों का साक्षी बनता है। इन्हीं बदलावों के बीच आप सभी को एक और जिम्मेदारी।
राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्ताने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी वय वर्ष 18 ते 23 वयोगटातील जे नवमतदार आहेत, जे पहिल्यांदाच आता मतदान करणार आहेत, यांच्यासाठी संबोधन करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये आज सकाळी 11 वाजेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की जो नवमतदार आहे, हे जे आजचे युवक आहे, हेच आपल्या देशाचं भवितव्य आहे व आपल्याला आपल्याकडून ज्या काही अपेक्षा असतील, तुमच्या जे काही असेल तर ते फीडबॅक आम्ही घेऊ व त्या अनुषंगाने या विकसित भारताला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्या अनुषंगाने आज चोपडा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण मंडल विधानसभा क्षेत्र प्रमुखाचे प्रमुख माननीय गोविंद रतन सैंदाने साहेब, शहराचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चाचे ग्रामीण मंडलचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, त्याचप्रमाणे या नवमतदार संमेलनासाठी ज्यांची निवड केलेली शहराचे अध्यक्ष विशाल भोई, त्याचप्रमाणे ग्रामीण मंडलचे संयोजक श्री दीपक भाऊ भोसले व सर्व आज उपस्थित आमच्या ज्योत्स्नाताई असतील, भारतीताई असतील.
मोदी साहेबांचं जे मार्गदर्शन आहे ते अतिशय उत्कृष्ट प्रकारे झालं. त्याप्रमाणे मी हेच सांगू इच्छितो की मोदी आता येत्या पंचवार्षिकला जर मोदी साहेब निवडून आले तर मी एकच त्यांना विनंती आहे माझी की जेणेकरून त्यांनी युवा पिढीचा विचार करावा, युवकांना बेरोजगारी जी आहे ती दूर करावी आणि जेणेकरून आता येत्या मिडल क्लास लोक म्हणून आपण ज्यांना म्हणतो की जेणेकरून शेतकरी लोक त्यांचा देखील त्यांनी विचार करावा की त्यांनी शेतकरी लोकांसाठी किंवा त्यांचा आता दैनंदिन जीवनात वागण्यामध्ये की त्यांना दैनंदिन विविध समस्यांना तोंड द्यावं लागतं, त्यामुळे त्यांनी त्या समस्या त्यांच्या दूर कराव्यात आणि महागाई जी आहे ती काहीतरी कोणत्या तरी एका ठिकाणी थांबवावी, एकच हीच विनंती मी त्यांना करू इच्छितो.